चा पैलवान आपला ह्याच भूमीतला पैलवान पदकाचा मानकरी ठरला.
रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम हात वरती करा आणि हर्षवर्धन पटाडे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम.
सौरभ काकडे बीड लाल पेन आणि कौतुक कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा निळे पेन पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
सोलापूर आणि अहिल्यानगर अशी कुस्ती सुरू आहे.
मॅटवरची कुस्ती झाल्यानंतर लगेच कुस्ती लागणार आहे, फीत बांधून तयार राहायचं आहे.
झिरो चार स्कोर आहे. शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ पदकाची दुसरी कुस्ती सुरू आहे.
सत्त्याण्णव किलो माती ब्रॉन्झ मेडल कुस्ती करायला लगेच आतमध्ये यायचंय.
परत दुहेरी पट काढून दोन गुणाची नोंद केलेली आहे ब्ल्यू.
हा मातीची कुस्ती घ्या आता. ही झाली की गादीची कुस्ती झाली की शहाऐंशी गादीची कुस्ती झाली की सत्त्याण्णव किलो माती ब्रॉन्झ मेडलची कुस्ती घ्या.
भारंदाज मारलेला आहे, आणखी दोन गुणाची कमाई केलेली आहे. सोलापूर आणि अहिल्यानगर अशी कुस्ती सुरू आहे. रोहित आणि हर्षवर्धन. परत एकदा कुस्ती आरामात. रेफरीने इशारा केलेला आहे. परत सुरू झालेला आहे समोरासमोर. झिरो आठ स्कोर आहे. एक भक्कम आघाडी म्हणावी लागेल ब्ल्यूची. काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता. परत आक्रमक झालेला आहे तो ब्ल्यू आणि कुस्ती झोनच्या बाहेर. एका गुणाची कमाई झालेली आहे. समोरासमोर परत खडाखडीला सुरुवात झालेली आहे. पहिल्या दीड मिनिटामध्येच भक्कम आघाडी घेतली असं म्हणावं लागेल. झिरो नऊ स्कोर आहे. शहाऐंशी किलोची
गादी विभाग शहाऐंशी किलोची ब्रॉन्झची कुस्ती झाल्यानंतर सत्त्याण्णव किलोची ब्रॉन्झची कुस्ती होणार आहे. मेडलची गोल्डची कुस्ती नंतर आहे. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या दोन्ही फायनलच्या झाल्यानंतर गादी आणि मातीची.
वॉर्निंग झालेला आहे. तुम्ही अटॅकिंग रेसलर नसाल तर आपल्याला वॉर्निंग दिली जाते. पहिली वॉर्निंग मिळाले मिळालेली आहे ती रेडला.
परत थोडीशी आरामात कुस्ती म्हणावं लागेल. भक्कम आघाडी आहे ती ब्ल्यूकड. ब्रॉन्झ पदकाची, दुसऱ्या ब्रॉन्झ पदकाची लढत आहे. मॅटवर दोन तिसरा क्रमांक दिला जातो आंतरराष्ट्रीय नियमानुसार. पट काढण्याचा प्रयत्न म्हणावा लागेल, अयशस्वी झाला म्हणावा लागेल.
भारत होळकर अहिल्यानगर लालपीत आणि दत्तात्रय खोत सांगली निळपीत माती आखाडा क्रमांक एक वर चला.
तेवढाच आक्रमक आहे तो. ओहो, आणि चितपट कुस्ती झालेली आहे बघा. अहिल्यानगरचा हर्षवर्धन युवराज पटाडे शहाऐंशी किलोचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे. अभिनंदन आहे पैलवान हर्षवर्धन आणि अहिल्यानगर.
भारत होळकर अहिल्यानगर.
चला सत्त्याण्णव माती पुकरा, सत्त्याण्णव माती ब्रॉन्झची कुस्ती घ्या.
दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. सत्त्याण्णव मातीनंतर सत्त्याण्णव मॅटवरील कुस्ती तयार व्हायचा आहे.
हॅलो,
परख दयानंद भक्त रेड कॉस्ट्यूम आणि मोहन शिवाजी पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचा आहे पैलवान.
भारत होळकर अहिल्यानगर लालपीत दत्तात्रय खोत सांगली निळपीत चला. माती आखाडा क्रमांक एक वर सत्त्याण्णव.